नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे दिवाळी. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो बघा, गावचं क्लायमॅक्स किंवा गावचं वातावरण कसं आहे, एकदम सुंदर आणि एकदम मस्त मजेशीर आहे. आहे की नाही मित्रांनो, एकदम टाकाटाक. सगळीकडे मित्रांनो शेतामध्ये कामकाज चालू आहे, भात कापणी वगैरे सगळं काही. तर मित्रांनो एकदा तुम्हाला 360 व्ह्यूज या ठिकाणी दाखवतो. मित्रांनो एकदम जबरदस्त व्ह्यू आहे बघा, खतरनाक असा व्ह्यू. सध्या मित्रांनो भाताची कापणी चालू आहे, बघू शकता या ठिकाणी भाताची कापणी चालू आहे.